छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की हर हर धर्मवीर संभाजी महाराज की.
जय. महादेव. जय. हा आता करा स्टार्ट सर.
सर्वांनी जागेवर जागेवरती शांत बसा बरं का. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी. हर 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 हर. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीत मी सर्वप्रथम तुमच्या सहलीचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. माझी ओळख करून देतो, माझं नाव संभाजी महादेव अवकीरकर. जे शिवभक्त रायगड दर्शन येतात त्यांना मी मार्गदर्शन करत असतो. बघा, तुम्ही याच्या आधी कधी रायगड किल्ला पाहिला असेल किंवा नसेल, पण तुम्ही आज माझ्यासोबत प्रात्यक्षिक रायगड दर्शन करणार आहात. रायगड का पाहायचा माहितीये का? मी कोणत्याही धर्मावरती टीका करत नाहीये, परंतु रायगड का पाहायचा? जसं मुस्लिम धर्माचा हजला गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही ना, तसंच प्रत्येक मराठ्याचं आणि जन्माला आलेल्या प्रत्येक मराठी माणसाचं हे शिवतीर्थ रायगड आल्याशिवाय आयुष्याचा अर्थच पूर्ण होत नाही. जशी पंढरीची वारी जशी पंढरीची वारी जीवनात माणसाने एकदा तरी केली पाहिजे, त्याचप्रमाणे या शिवतीर्थ रायगडाची वारी सुद्धा जीवनात माणसाने एकदा तरी केली पाहिजे. आज तुम्हाला ते भाग्य लाभलेलं आहे. बघा, या रायगड किल्ल्याची समुद्र सपाटीपासून उंची आहे दोन हजार आठशे एकावन्न फूट आणि पायथ्यापासून म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही पायथ्याला गाडी लावली आहे पायथ्यापासून रायगडाची उंची आहे तेराशे पंच्याहत्तर फूट. बघा, जर रायगड आपल्याला पूर्ण पाहायचा असेल, जर संपूर्ण जगायचा असेल तर दोन दिवस लागतात, कारण रायगडाचं संपूर्ण क्षेत्रफळ हे बाराशे एकर आहे. दोन दिवस लागतात पूर्ण रायगड जगण्यासाठी. परंतु जो वरचा पठार भाग आहे जो आपल्या डोळ्याने दिसतो हा शंभर एकरचा आहे. बघा, रायगडाला चार टोक आहेत. रायगडच्या पूर्व साईड ही आहे, या साईड सूर्य उगवतो बघा. रायगडच्या पूर्वेला भवानीचा कडा आहे, उत्तरेला टकमक टोक आहे, पश्चिमेला हिरकणीचा बुरुज आहे आणि दक्षिणेला काळकाईचा खळगा आहे. अशी रायगडाची चार टोकं आहेत. या रायगड किल्ल्याचा इतिहासामध्ये अकराव्या शतकापासून उल्लेख केला जातो. परंतु ज्यावेळेस सोळाव्या शतकात आपल्या महाराजांची सत्ता या रायगडावरती आली त्यावेळेस रायगडाचं नाव होतं रायरीचा किल्ला. महाराजांनी हा रायगड बांधला बरं का, परंतु यावेळेस हा फक्त डोंगर होता. महाराजांनी हा, हा ही रायरी राजगडावरून पाहिली. राजगड म्हणजे हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी आहे. पुण्यामध्ये वेल्हा तालुक्यात तुम्ही सर्वांनी पाहिलीच असेल. राजे पंतांना विचारतात की पंत ही रायरी अशी अशी ओसाड काय, कोणाकडे आहे ही रायरी? पंत म्हणाले ही तर मराठ्यांकडेच आहे, परंतु आदिलशहाचा चाकर आहे. ही रायरी प्रामुख्याने जावळीच्या खोऱ्यामध्ये येते. तुम्ही प्रतापगड पाहिलाय? प्रतापगडच्या पायथ्याला एक जावळी नावाचं गाव आहे. त्या जावळीपासून या साईडला उत्तरेला कोकण दिवा म्हणजे कोकणाचं शेवटचं टोक, इथपर्यंत जो पूर्ण घनदाट जंगल पसरलेलं आहे त्याला घनदाट जावळीचं खोरं म्हटलं जातं बघा. आणि या जावळीच्या खोऱ्यामध्येच हा रायरीचा किल्ला येतो. आणि हे संपूर्ण जावळीचं खोरं पूर्वी आदिलशहाची चाकरी करणारे चंद्रराव मोरे यांच्याकडे होतं. चंद्रराव मोरे मराठीच होते. आणि पूर्वी अशी म्हण होती, हे जावळीचं खोरं इतकं घनदाट होतं की असं म्हटलं जायचं अस्वलाच्या केसामध्ये सोडलेली एखादी ऊस सापडेल, पण त्या जावळी खोऱ्यात सोडलेला एक बलाढ्य देहाचा हत्ती सुद्धा सापडणार नाही. इतकं घनदाट आणि दाट जंगल होतं. अजूनही सूर्याची किरण खाली जमिनीपर्यंत पोहोचत नाहीत. आणि या संपूर्ण जावळीचं खोरं आदिलशहाची चाकरी चंद्रराव मोरे यांच्याकडे होतं. मोरे मराठीच असल्या कारणाने महाराजांनी त्यांना एक प्रेमाचं पत्र लिहिलं, एक खलिता लिहिला की मोरे आपण तर मराठीच आहोत, कशा त्या आदिलशहाची चाकरी करताय, आपल्या स्वराज्यात या, आपण दोघे मिळून हिंदवी स्वराज्य स्थापन करू, स्वराज्याचा विस्तार वाढवू. परंतु मोरे अतिशय गर्विष्ठ आणि उर्मट स्वभावाचे होते. ते आपल्या त्याने आपल्या महाराजांना ओढ पत्र लिहिलं की तुम्ही केव्हा झाले राजे, तुम्ही स्वतःला राजे म्हणून घेणारे आहात तरी कोण? या जावळी प्रांतात खरे तर आम्हीच आहोत. या जावली तर जाळ गावली उद्याचा असेल तर आजच या, आम्ही तुमच्यासाठी दारुगोळा तोफखाना सज्ज करून ठेवलेला आहे. राजांना त्यांनी युद्धाचं चॅलेंज केलं. महाराजांना क्रोध आला. राजाने आपले एकशे पंचेचाळीस निवडक सरदार निवडले आणि जावळी खोऱ्यावरती आक्रमणासाठी पाठवले. या आक्रमणामध्ये मोर्यांचा धाकटा भाऊ हनुमंतराव मोरे हा मारला गेला. एकटा चंद्रराव घाबरले आणि पंधरा मे सोळाशे छप्पन ला ते आपल्या महाराजांना शरण आले बघा. प्रामुख्याने रायरीचा किल्ला हे जावळीचं खोरं महाराजांकडे पंधरा मे सोळाशे छप्पन ला आलं. महाराज ही रायरी पाहण्यासाठी राजगडावरून घोडदळ पायदळ घेऊन या रायरीच्या पायथ्याला आले. चारही बाजूने रायरीला पाहिलं, पायी रस्ते गडाच्या पायी रस्ते राजे गडाच्या माथ्यावरती आले. राजे पंतांना विचारतात की पंत, आपण जी रायरी रायरी म्हणतो हीच आहे का? पंताला होय राजा, हीच आहे ती रायरी. या रायरीनं राजाला पाहिलं, राजांनी या रायरीला पाहिलं आणि रायरीकडे पाहताच महाराजांच्या तोंडून काही उद्गार निघाले. ते उद्गार काय होते की राजा खासा राजा खासा जाऊन पाहता गड भोवताचा कोट, चौतर्फा गडाचे कडे तासिल्याप्रमाणे गाव दीडगावच प्रजेकाळी म्हणजेच पावसाळी या कड्यावरती गवत उगवत नाही, धोंडा तासी विवेकच आहे.
दौलताबाद ही पृथ्वीवरील चोखटगड आहे, परंतु तो उंचीने थोडका दौलताबादच्या दशकोटी गड उंच. ऐसे लेखुनी राजे संतुष्ट झाले आणि बोलले, तख्तास जागा हाच गड करावा. तख्त म्हणजे राजधानी. म्हणून महाराजांनी हिंदवी स्वराज्याची दुसरी राजधानी रायगड घोषित केलं. या रायगडाला एक वैशिष्ट्य आहे, या रायगडाला चारही बाजूने सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत, परंतु कोणतीही पर्वतरांग या रायगडला कनेक्ट आहे, अटॅच नाही. बघा, जसं कमलाचं फूल सेपरेट उमगतं ना, त्याप्रमाणे या खडकातून हा रायगड सेपरेट उमगलेला आहे. त्यावेळचे आर्किटेक्ट ज्यांनी हा रायगड बांधला, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. राजाने हिरोजींना बोलावलं, काही मोहरा काही नाणे त्यांच्या हातामध्ये दिली आणि महाराज आपल्या मोहिमेवरती निघून गेले. हिरोजीने हा रायगड किल्ला चौदा वर्षामध्ये बांधला. कल्पना करा, त्यावेळेस चौदा वर्ष लागले रायगड बांधायला. सोळाशे छप्पन ते सोळाशे सत्तर पर्यंत रायगडचं बांधकाम चालू होतं. चौदा वर्षामध्ये या ठिकाणी काय बांधलं? अशा साडेतीनशे इमारती बांधल्या, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या खोदल्या आणि अकरा मोठमोठी तलावं खोदलीत. बघा, बांधकाम चालू असताना हिरोजीना खूप अडचणी आल्या. राजाने दिलेला पैसा कमी पडू लागला. आता करायचं तरी काय? राजे तर मोहिमेवरती आहेत, आऊ साहेबांकडे मागू शकत नाही. बघा किती निष्ठावंत मावले होते. ते आपल्या गावाला गेले, बायकोचे दाग दागिने, जमीन दौलत सर्व गहाण ठेवली. बायका पोरांशी रायगडा किल्ल्यावरती आले, या ठिकाणी राहण्याची सोय केली आणि त्या पैशातून रायगडचं बांधकाम पूर्ण केलं. बघा किती निष्ठावंत मावले होते. ज्यावेळेस सोळाशे सत्तर ला महाराज सर्वप्रथम रायगडावरती आले, पण रायगडावरती आले, हिरोजीने विचारलं की हिरोजी, झाला का रायगड बांधून? होय राजा, राजधानी बांधून झाली. आताच्या आपल्या घरांचं कोण गॅरंटी पत्र देतं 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 का? परंतु चारशे वर्षापूर्वी या राजधानीचं, या रायगड किल्ल्याचं गॅरंटी पत्र हिरोजीने महाराजांना दिलं होतं. ते गॅरंटी पत्र पत्रामध्ये काय लिहिलं होतं की राजे राजे जोपर्यंत आकाशामध्ये चंद्र सूर्य तारे तळपत राहतील तोपर्यंत आम्ही केलेल्या बांधकामाला काही होणार नाही. एकदा की किल्ल्याचा महादरवाजा बंद झाला की तुमच्या आदेशाविना खाली जाईल ते फक्त आणि फक्त पाणी आणि वरती ते फक्त आणि फक्त हवा. असा बुलंद आणि बेलाद या रायगडचं बांधकाम आम्ही केलेलं आहे. तुम्ही आता ज्या रस्त्याने गडावरती आलात ही शिवकालीन मार्ग आहे. वरती एक मोठा महादरवाजा लागला. दरवाजा लागला की नाही? किल्ल्याचं एकमेव दरवाजा म्हणजे महादरवाजा आहे. दरवाजा तुम्ही नीट पाहिला तर खालून तुम्हाला दरवाजा दिसणार नाही, फक्त दोन बुरुज दिसतात, बरोबर की नाही? तर त्याला आकार कसा गोमुखी आकाराचा आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा किल्ल्यांच्या दरवाजांचा आकार अशाच प्रकारे गोमुखी आकार आकाराचा आपल्याला पाहायला मिळतो. बघा, खालून आला तुम्हाला दरवाजाचा फक्त बुरुज दिसले. त्या दोन बुरुज आहेत, एका बुरुजाचं नाव आहे जय आणि एकाचं नाव आहे विजय. जय जय आणि विजय हे विष्णूचे दोन रक्षक असतात ना, त्याचप्रमाणे या दरवाजाच्या आतमध्ये विष्णू स्वरूपात छत्रपती शिवाजी महाराज नांदतात. म्हणजे महाराजांचे दोन रक्षक जय आणि विजय. त्या बुरुज दरवाजाचा आकार गोमुखी आकाराचा पाहायला मिळतो. कारण बघा, पूर्वी शत्रू सैन्य तोफेने आक्रमण करायचं. तोफेने आक्रमण केलं तर तोफ काय वेडीवाकडी येते, येत नाही, सरळ येते. तोफ काय दरवाजावरती आदलू शकत नाही, फक्त बुरुजांवरती आदले. दरवाजा आहे तसाच सेफ राहील बघा. आणि दरवाजाच्या वरती हत्तीच्या उंचीवरती आपल्या खिळे सुद्धा पाहायला मिळतात. पाहिले असे तुम्ही सर्वांनी केले.
हत्तीच्या उंचीवरती खिले आहेत. हत्तीच्या धडकीने दरवाजा तोडला जायचा. जर हत्तीने जोरात त्या खिल्यांवरती धडक मारली तर हत्ती घायल होईल की दरवाजा तुटेल? हत्ती घायल होईल की नाही? म्हणून हत्तीच्या उंचीवरती खिळे सुद्धा पाहायला मिळतात. वरती आल्यानंतर तुम्हाला एक तलाव लागला असेल, हत्ती तलाव. जे हत्ती राजाने गडावरती राज्याभिषेकासाठी आणले होते बघा, त्या हत्तीचं वर्णन आपण दरबारामध्ये ऐकणार आहोत. पण ते हत्ती गडावरती आणले होते, त्या हत्तींचं पालन पोषण याच समोरच्या हत्तीशालेमध्ये केलं होतं. आणि त्या हत्ती तलावाचा उपयोग हत्तींना पाणी पिण्यासाठी, अंघोळ करण्यासाठी केला होता बघा. आणि ज्या परिसरामध्ये, ज्या मैदानात आता बसलो आहोत ना, हे होळीचं मैदान आहे. आपण मार्च महिन्यात शिमग्यामध्ये होळी हा सण खूप उत्साहात साजरा करतो की नाही? आपण होळी पेटवतो आणि आतमध्ये एक नारळ टाकतो आणि तो नारळ काठीच्या साहाय्याने आता आपण काढतो. परंतु महाराजांच्या काळात या ठिकाणी होळी पेटवल्यानंतर महाराज आतमध्ये एक नारळ टाकायचे आणि जो कोण बहादर मावळा तो नारळ हाताने काढेल त्या हातातला सव्वा किलो सोन्याचा कडा आणि एक मानाचा घोडा बक्षीस दिला जायचा बघा. जो अग्निशी खेळेल तो शत्रूशी नक्कीच खेळेल म्हणून त्या आपल्या सैन्यामध्ये सामील करून घेतलं जायचं बघा. छत्रपती संभाजी महाराज वयाचे नवव्या वर्षाचे असताना सुद्धा त्या होळीतून हाताने नारळ काढायचे. ते होळीचं मैदान आहे. पूर्वी रायगडला होळीचा पहिला मान असायचा सर. आज सुद्धा गडावरती होळी पेटवल्यानंतरच आजूबाजूच्या गावांमध्ये होळी पेटवली जायची. आणि समोरची आपण महाराजांची जगप्रसिद्ध मूर्ती पाहतो ना, ही मूर्ती आतमध्ये सिंहासनामध्ये बसवण्यासाठी आणली होती, परंतु या मूर्तीमध्ये काही चुका निघाल्या. चुका काय तर ज्यावेळेस राजे सिंहासनावरती बसतात त्यावेळेस पायामध्ये जोडे किंवा चपला घालून बसत नाहीत. या मूर्तीमध्ये जोडे कोरले होते, चपला कोरल्या होत्या, त्यामुळे या मूर्ती स्थापना या ठिकाणी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली इंदिरा गांधी आणि विश्वनाथ चव्हाण यांच्या हस्ते या होळीच्या मैदानावरती करण्यात आलेली आहे. हे वरचं आपण छत्र पाहता का? हे छत्र आता दोन हजार अकराला संभाजी भिडे गुरुजी आणि उदयनराजे भोसले यांच्या हस्ते वरचं छत्र दोन हजार अकरा साली करण्यात आलेले आहे. आणि या साईडला आपल्याला मोठ्या दोन इमारती दिसतात का? ही त्यावेळेची बाजारपेठ आहे, राजधानीची बाजारपेठ आहे. याची आठशे फूट लांबी आहे, चाळीस फूट रुंदी आहे. डाव्या साईडला बावीस आणि उजव्या साईडला बावीस अशी चौवेचाळीस दुकानं आहेत बघा. दुकानाची रचना आगे दुकान, बीच में स्टोर रूम और पीछे मकान, अशी या बाजारपेठेची रचना आहे. हाईट पाहिली तर पाच फूट उंचीची आहे. पाच फूट उंचीची का बरं? कारण बघा पूर्वी लोक रोबदार असायची बघा. पुरुष हे घोड्यावरती बसूनच बाजार करायचे, महिला पालखीत बसून बसून बाजार करायच्या. म्हणून याची हाईट सुद्धा पाच फूट उंचीची आपल्याला पाहायला मिळते. आणि पूर्वी संपूर्ण बाजारपेठ सांभाळण्यासाठी एक नागप्पा शेट्टी नावाचे व्यापारी होते. ती संपूर्ण बाजारपेठ सांभाळायचे. म्हणून डाव्या साईडच्या ज्या ठिकाणी त्यांचं दुकान होतं ना, त्या ठिकाणी नागप्पा शेट्टी म्हणून एक नागाची प्रतिमा सुद्धा आजही आपल्याला पाहायला मिळते. आता आपण इथून पुढे टकमक टोक आणि जगदीश्वर मंदिराची माहिती म्हणजे पुढे जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की
जय शिवाजी. जय.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की हर हर महादेव, हर हर महादेव.
चला. जय.
जय भवानी, जय शिवाजी.
चला चला, घोषणा देत राहा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जोरात.
जय भवानी,
जय शिवाजी.
जय छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी.
जय.
हर हर
जोरात जोरात, अजून घोषणा थांबल्या नाही पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
घोषणा थांबून देऊ नका.
छत्रपती शिवाजी
हा, बाजारपेठ, बाजार करायचा का? जोरात. जय जय शिवाजी. महादेव महादेव. जोरात जोरात जोरात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
चला लवकर लवकर, स्माईल देत चला. कॅमेरा स्माईल आली पाहिजे. देवकर स्माईल. हा, चला चला चला, सगळ्यांनी सगळ्यांनी चला चला चला. कॅमेरा कॅमेरा हा.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की
जय जय. आवाज, अरे इकडनं लय जोरात आवाज येता इकडनं. जोरात जोरात राहू तुझ्याकडं आवाज.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. आवाज आवाज.
धर्मवीर संभाजी महाराज की.
जोरात जोरात देवतरसे जोरात.
बाराशे पन्नास फुटा टोकाची हाईट आहे. पूर्वी जो कोणी चोरी, लबाडी, गद्दारी, फितुरी करेल याला सातव्याशी पोत्यात भरलं जायचं आणि तिथून त्याला त्याला कडलोट केलं जायचं. बघा, हायकोर्ट हाय शिक्षा होती त्यावेळेस. छत्रपती शिवरायांनी जरी हा नियम काढला असला तरी शिवरायांच्या कालावधीमध्ये येथून कोणाचाही कडेलोट झाला नाहीये. म्हणजे छत्रपती शिवरायांनी कोणाला ढकललं होतं, परंतु धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी कोणाला सोडलं होतं. बघा, हा कडेलोट पॉईंट आहे, टकमक टोक आहे. इथून तो शेवटचा पॉईंट आपल्याला पाहायला मिळतो. हे जगदीश्वराचं मंदिर आहे. बघा, मंदिर तुम्ही लांबून पाहिला तर मशीद सारखं पाहायला मिळतं, परंतु आतमध्ये शिवलिंग आहे, महादेवाची पिंड आहे.
या मशीदसारखं का बांधण्यात आलेले आहे? कारण पूर्वी मुघल लोक आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्रातले देवदेव मंदिरं उद्ध्वस्त करून टाकायचे. जर एखाद्या मुघल सैनिक या ठिकाणी पाहिलं आणि जर त्याला या ठिकाणी मशीद सारखं दिसलं तर असं वाटावं की या ठिकाणी मशीद आहे म्हणजे आपलंच कोणतरी आहे. त्या आल्या वाटे तिथूनच परत निघून जावे. या मंदिराचा आकार सुद्धा या मंदिराचा आकार मशीद सारखा करण्यात आला आहे आणि मंदिराचा दरवाजा सुद्धा एक छोटा ठेवण्यात आलेला आहे. कारण पूर्वी मुघल दिपाड असायचे बघा, आणि दरवाजाच्या वरती दोन मिनार काढलेले आहेत. जर मुघल सैनिकांनी दरवाजा तोडायचा प्रयत्न केला तर आपल्याच हाताने आपल्या संस्कृती विटंबना होईल म्हणून ते दरवाजा सुद्धा तोडू शकत नव्हते. आणि जर झुकून आतमध्ये गेलो तर हिंदूच्या देवता देवदेवतांना आपण नतमस्तक होऊ म्हणून या दरवाजाचा आकार छोटा करण्यात आलेला आहे. आणि त्या जगदीश्वर मंदिरामध्ये जे उत्तरेकडून कवी भूषण आले होते त्यांची आणि महाराजांची भेट त्याच जगदीश्वर मंदिरामध्ये झाली होती. त्यांनी महाराजांसाठी तीनशे पन्नास काव्य केली होती. त्यातलं एक काव्य तुम्हाला मी बोलून दाखवतो. ते काव्य असं होतं की इंद्रजिमी जंब पर वाड वसु वंब पर रावण स दंभ पर रघुकुल राज है, पवन बारी बहा पर संपूर्ण तीन पर जो शस्त्र बहा पर राम द्विज राज है, दावाद्रो दंड पर दावाद्रो दंड पर चीता मृग झुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है, तेज तम हंस पर कान्हाजी मी कंस पर चोमलीचे बंस पर सेर शिवराज है, सेर शिवराज है. हे काव्य कवी भूषणांनी महाराजांसाठी त्या जगदीश्वर मंदिरामध्ये केलं होतं. आणि त्याच्या पुढेच पायरीवर एक लेख लिहिला जातो, ज्यांनी हा रायगड चौदा वर्षामध्ये बांधला त्यांच्या नावाची पाटी आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. राजाभिषेकाच्या दिवशी सर्वांच्या भेटवस्तू द्यायची वेळ, बक्षीस द्यायची वेळ आली, त्यावेळेस राजाने हिरोजीला विचारलं की हिरोजी मागा, तुम्हाला काय बक्षीस हवंय ते मागा, सोनं मागा, चांदी मागा, जहागिरी मागा, वतन मागा, जे पाहिजे ते मागा, आम्ही तुम्हाला देण्यासाठी तयार आहोत. परंतु हिरोजी यातलं काही न मागता मागून मागितलं काय तर फक्त एक नावाची पाटी खालच्या दरवाजाच्या पायरीवरती. राजांना आश्चर्य वाटलं की काय माणूस आहे, पैसा अडका नाही मागला, सोनं चांदी नाही मागली, वतन वगैरे काही न मागता मागून मागितलं काय, फक्त एक नावाची पाटी. राजाने विचारलं की हिरोजी तुम्हाला पाटी या पायरीवरती का लावायची आहे, त्या नगरखान्यावरती लावा, त्या किल्ल्याच्या महादरवाजावरती लावा, सर्वांना कळू द्या की राजधानीचं रायगड कोणी बांधलेलं आहे. परंतु राजे हिरोजी म्हणाले नाही राज, आम्हाला पायरीवरतीच नावाची पाटी हवी आहे. याचं कारण काय, राजे ज्या ज्या वेळेस तुम्ही गडावरती असाल, ज्या ज्या वेळेस तुम्ही या जगदीश्वराच्या दर्शनाला जाल, त्या त्या वेळेस तुमच्या उजव्या पायाची धूळ ही माझ्या मस्तकीला मस्तकी लागेल राज, एवढंच मागणं आहे राज. त्यांच्या नावाची पाटी ते लिहिली गेली, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. त्याच्या समोरच आपल्या महाराजांची समाधी आहे. आपल्या राजाने अखेरचा श्वास याच गडावरती सोडला. तो राजवाडा आतमध्ये आहे, परंतु राजांची समाधी येथून त्या ठिकाणी पांढरं घुमट पाहायला मिळतं, त्या ठिकाणी राजांची समाधी आहे. आपल्या राजांच्या देहकले अग्नी त्यांचे चुलत भाऊ साबाजी भोसले यांच्या यांच्या हस्ते देण्यात आली. कारण राजांना दोन पुत्र, राजाराम महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. संभाजी महाराज त्यावेळेस पन्हाळ्याच्या मोहिमेवरती होते आणि राजाराम महाराज यांना गादीवरती बसवायचं होतं. जो राजा गादीवरती बसणार असेल त्याने स्मशानामध्ये जायचं नसतं किंवा कोणाला अग्निदान करायचं असतं, म्हणून त्यांचे चुलत साबाजी भोसले यांच्या हस्ते आपल्या राजांचे देहकल अग्नी त्या ठिकाणी देण्यात आली आहे. त्या ठिकाणी महाराजांची समाधी आहे. त्याच्या बाजूलाच वाघ्या कुत्र्याचं सुद्धा स्मारक आहे. आतून शेवटचं टोक म्हणजे भवानीचा कडा. तर आपले छत्रपती शिवाजी महाराज त्या कडावर जाऊन प्रतापगडच्या तुळजाभवानी देवीचं दर्शन घ्यायचे. या ठिकाणी आता आपल्याला पुढे राजवाड्या राजवाड्यामध्ये जायचं, दरबारामध्ये जायचंय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी आता आले तसेच पुढे आपल्या दरबारात जायचं, राज्याभिषेकाचं वर्णन ऐकायचं.
जय जय शिवाजी.
जय भवानी बघा, हा संपूर्ण परिसर म्हणजे त्यावेळेसचा राजांचा दरबार आहे.
जय शिवाजी.
ज्याच ठिकाणी आपल्या राजांचा साडेतीनशे वर्षापूर्वी राज्याभिषेक झाला होता, आपले राजे शिवछत्रपती झाले होते. जे वरचे आपण छत्र पाहतो या इतिहासामध्ये मेघडंबरी म्हटलं जातं. या मेघडंबरीची स्थापना भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी जैल यांच्या हस्ते करण्यात आलेली आहे. आणि आतमध्ये जी महाराज आपल्या महाराजांची पंचधातूंची जी मूर्ती पाहतो ना, या मूर्तीचं वजन सहाशे किलो आहे. या मूर्तीची स्थापना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आत्ताचे तेरावे महाराज युवराज छत्रपती संभाजी महाराज कोल्हापूरचे यांच्या हस्ते सहा जून दोन हजार नऊ साली त्या आतमधल्या मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे. आणि त्याच्या खाली तीन खिडक्या दिसतात का, त्या खिडक्यांच्याच आतमध्ये एक अति महत्वाचा दगड आहे. त्याच दगडावरती आपल्या राजांचं साडेतीनशे वर्षापूर्वी बत्तीस मन रतडी सुवर्ण सोन्याचं सिंहासन होतं. कल्पना करा, एक मन म्हणजे चाळीस किलो, असं बाराशे ऐंशी किलोचं रतडी सुवर्ण सोन्याचं सिंहासन होतं. अठरा सोळाशे एकोणनव्वद रायगड किल्ल्याला औरंगजेबाने वेढा दिला. औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान याने घराचे गाव घालून ते सोनं वितळवून लुटून आपल्या सोबत घेऊन गेला. बघा, तुम्ही सर्वांनी राजांच्या राज्याभिषेकाची प्रतिमा पाहिली असेल, तुमच्या शाळामध्ये कॉलेजमध्ये असेल बघा. त्याच्यामध्ये एक इंग्रज अधिकारी डोक्यातली पांढरी टोपी खाली काढून राजांना मानाचा मुजरा करताना दिसतो की नाही, त्याचं नाव आहे हेनरी ऑक्झेडन. तो राजांच्या राज्याभिषेक गडावरती आला होता. त्याला गडावरती येण्यासाठी सहा तास लागले होते. तो या नगारखान्याच्या समोर आला आणि त्याला दोन बलाढ्य देहाचे हत्ती दिसले. त्याला आश्चर्य वाटलं की मी दोन पायाचा माणूस गडावरती येताना एवढा दमलो, माझी एवढी दमछाक झाली, तर महाराजांनी चार पायाचे मोठाले हत्ती गडावरती आले तरी कसे? बघा राजांची दूरदृष्टी. राजाने हत्तीची पिल्लं लहान असतानाच पालखीत बसून गडावरती आणली होती. त्या हत्ती शाळेमध्ये त्यांचं पालन पोषण केलं होतं आणि राजाभिषेकाच्या दिवशी स्वागतासाठी ते हत्ती या ठिकाणी उभे केले होते. तो हेनरी काय म्हणतो, तारीख होती सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. हा संपूर्ण दरबार भरला होता. सागाची छतं होती, कापड्या कुंभण नदीची कवळ पैठणी कापड आणि मशांच्या उजेडामध्ये सकाळी चार वाजता या ठिकाणी सहा हजार माणसं राजांच्या राज्याभिषेकासाठी उपस्थित होती. बत्तीस मणाचं रजनी सुवर्ण सोन्याचं सिंहासन सजलं होतं. उजव्या बाजूला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब बसल्या होत्या. अष्टप्रधान मंत्री अष्टप्रधान मंत्रिमंडळ राजाराम महाराज आणि शंभूराजे बसले होते.
महाराज सकाळी पाच वाजता उठतात, स्नान करतात, गळ्यामध्ये कवड्याच्या माळा घालतात, जगदीश्वराच्या दर्शनाला जातात, आई भवानीला सागड घालतात. राजांची भव्य दिव्य मिरवणूक या नगरखान्याच्या समोर येते. या दरबारामध्ये कल्पना करा, साडेतीनशे वर्षामध्ये दरबारामध्ये पैठणी कापडामध्ये मशांच्या जीवामध्ये सहा हजार माणसं, सहा हजार मावले डोक्यामध्ये मानाचे भगवे फेटे, गळ्यामध्ये कपड्याच्या माळा, पिळदार मेशामध्ये कसे असतील. सर्व राजांच्या आतुरतेने वाट पाहत होते. राजांचं एक पहिले दरबारात पडतात, सहा हजार माणसे उभे राहतात, डोक्यातला मानाचा फेटा खाली करतात आणि झुकून महाराजांना मानाचा मुजरा करतात. राजे तो मुजरा स्वीकारतात, परंतु इतके आनंद क्षणी राजे छत्रपती होत होते. राजांची एक नजर बत्तीस मणाच्या रत्नी सोन्याच्या सिंहासनावरती पडते आणि एक नजर या ठिकाणी या ठिकाणी बसलेल्या सहा हजार प्रजेवरती पडते. राजाला या ठिकाणी काय दिसतं? ज्यांच्या जीवावरती हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, ज्यांच्या जीवावर हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, ती माणसं, ती जीवावरची माणसं कुठे राजांना दरबारामध्ये दिसत नव्हती. म्हणून राजांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. बघा, राजे पहिली पायरी चढतात नक्कीच आऊसाहेबांना म्हटले असतील, आऊसाहेब आऊसाहेब आम्हाला आमचे मावळे आठवतात, आम्ही पहिली पायरी चढतो ती हिंदवी स्वराज्याची. आऊसाहेब आम्ही दुसरी पायरी चढतो की राजा लाख मेले तरी चालतील, परंतु लाखांचा पोशिंदा मात्र जिवंत राहायला पाहिजे. असे म्हणजे बाजीप्रभू देशपांडे आऊसाहेब दरबारामध्ये कुठे दिसत नाहीत. आऊसाहेब आम्ही तिसरी तिसरी पायरी चढतो की राजा आधी लगीन कोंढाल्याचं मगच आमच्या रायबाचं, असे म्हणा आमचे तानाजी माणूस आऊसाहेब दरबारामध्ये कुठे दिसत नाहीत. अशा असंख्य वीरांची नावं घेत राजे लटलटत्या पायाने बत्तीस मणाच्या सिंहा सोन्याच्या सिंहासनात आरूढ होतात. राजावरती छत्र जातं, एक हजार मोहरा उभे राहतात. महादरवाजामध्ये एकवीस तोफांची सलामी दिली जाते. सात नद्यांच्या सात समुद्रांच्या पाणी राजाचा अभिषेक केला जातो आणि पाठीमागे ललकारी येते. शेवटला सर्व जय म्हणा की ललकारी अशी होते की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर
जय शिवाजी महादेव.
अशा प्रकारे साडेतीनशे वर्ष राजांचा राज्याभिषेक सोहळा याच दरबारामध्ये संपन्न झाला होता. बघा, समोरचा गेट पहा, याचा बालेकिल्ल्याचा मेन द्वार आहे, नगारखाना आहे. लांबून पाहिला तर गेट ऑफ इंडिया सारखा पाहायला मिळतो, पण तो गेट ऑफ इंडिया सारखा हा पाहायला तर गेट ऑफ इंडिया याच्यासारखा पाहायला मिळतो. जो इंदिरा इंदिरा गडावरती आला होता त्यांनी याचं छायाचित्र आपल्या डेली डायरीमध्ये नमूद करून ठेवलं होतं. आणि ज्यावेळेस इंडिया गेट बांधला त्यावेळेस तेथील इंजिनियरना सांगितलं की welcome gate कसा असावा हे महाराजांकडून शिकावं, म्हणून याची प्रतिकृती चोरून त्या ठिकाणी गेट ऑफ इंडिया बांधण्यात आले आहे. या दरबारामध्ये एक शेर होतो की अंधार फार झाला, अंधार फार झाला, पाहता दिवा पाहिजे. आणि या महाराष्ट्रास नव्हे संपूर्ण भारताला, संपूर्ण हिंदुस्थानाला पुन्हा एकदा जिजाऊंचा शोभा पाहिजे, पुन्हा एकदा जिजाऊंचा शोभा पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की पुढे आपण राजांचा राहता राजवाडा राणीवार पाण्याच्या पुढे जाऊया.
जय.
चला पटकन.